नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी. आणि मित्रांनो, गेली अनेक दिवस वाल्मीक कराड आणि धनंजय मुंडे हे प्रकरण परळीमधून गाजते. परळीमध्ये हे प्रकरण गाजत असताना परळीमधील काही लोकांनी धनंजय मुंडे असतील किंवा वाल्मीक कराड असतील यांची बाजू घेतली होती. अगदी पोलीस स्टेशन समोर देखील त्यांनी ठिय्या मांडला होता आणि आमचे वाल्मीक कराड हेच बरोबर आहेत, त्यांच्यावर अन्याय होतोय असं म्हटलं होतं. मात्र याच वाल्मीक कराड संदर्भात आणि धनंजय मुंडे संदर्भात आता बारामतीमधून एक वेगळी बातमी येते. बारामतीमधून एका शेतकऱ्यानं धनंजय मुंडे आणि वाल्मीक कराड यांनी त्यांची फसवणूक केल्याची सुप्रिया सुळे यांना त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर या संदर्भात ते आता तक्रार देखील करणार आहेत. आणि कशी फसवणूक केली तर वाल्मीक कराड आणि धनंजय मुंडे यांनी हार्वेस्टरचं अनुदान मिळवून देण्याच्या नावाखाली त्यांच्याकडून प्रत्येकी आठ लाख रुपये घेतलेले आहेत. जवळपास एकशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांकडून किंवा एकशे पंच्याऐंशी हार्वेस्टरधारक मालकांकडून त्यांनी प्रत्येकी आठ लाख रुपये घेतल्याचा आरोप हा त्यांच्यावर करण्यात आलेला आहे. खरं तर संतोष देशमुख प्रकरणानंतर धनंजय मुंडे आणि वाल्मीक कराड यांच्या जवळचा किंवा त्यांचे फार घनिष्ठ संबंध आहेत असं म्हटलं जात होतं आणि त्याचमुळे जे वाल्मीक कराड आहेत त्यांना अटक करण्यात देखील विलंब झाला होता आणि स्वतः वाल्मीक कराड हे त्या सी आय डीच्या किंवा पोलिसांसमोर हजर झाले होते. त्यां त्यातील अजून एक आरोपी देखील फरारी आहे, पोलिसांना तो आरोपी देखील सापडत नाही. आणि या प्रकरणाच्या पाठीमागं राजकीय धागेदोरे आहेत किंवा राजकीय पाठिंबा आहे असं म्हटलं जात असतानाच आता बारामतीमधील एका शेतकऱ्याने जो आरोप केला आहे आणि त्या आरोपामध्ये त्यांनी चक्क असं म्हटलं की धनंजय मुंडे यांनीच आम्हाला वाल्मीक कराड ज्या पद्धतीने सांगतात त्या पद्धतीने कागदपत्रांची पूर्तता करा किंवा त्या पद्धतीने ते जे मागतायत ते त्यांच्याकडे द्या आणि त्यानंतर तुमचं जे हार्वेस्टरचं अनुदान आहे चाळीस टक्के हे आम्ही तुम्हाला देऊ. आणि त्यावेळेस धनंजय मुंडे हे कृषी मंत्री होते आणि त्यामुळेच हे बारामती आणि परिसरातील जे हार्वेस्टर धारकांची संघटना होती या संघटनेतील लोक वाल्मीक कराड आणि धनंजय मुंडे यांच्याकडे गेले होते आणि त्यावेळी मोठा आर्थिक गैरव्यवहार देखील झालेला आहे आणि यानंतर या लोकांना अनुदान देखील मिळालेलं नाही आणि त्यांचे पैसे मागण्यासाठी गेलेल्या लोकांना मारहाण देखील वाल्मीक कराड आणि त्यांच्या गुंडांकडून करण्यात आलेले आहे. या संदर्भात आज बारामतीमध्ये एका शेतकऱ्यानं या संदर्भातली कैफियत माध्यमांसमोर मांडली. त्याचबरोबर त्यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्यासमोर देखील या संदर्भात जे काही घडले ते सांगितले आहे आणि त्यामुळे सुप्रिया सुळे यांनी त्यांना उद्या पुण्याच्या एस पींसमोर या संदर्भात कैफियत मांडण्याची किंवा या संदर्भात तक्रार देण्याची देखील सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं वाल्मीक कराड आणि धनंजय मुंडे यांचे काय संबंध आहेत आणि कशा प्रकारे तिथं गुंडाराज सुरू आहे हे आता पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे.
तुमचं अ, नाव काय, गाव काय आणि नेमकं प्रकरण काय आहे आणि किती लोकांच्या बाबतीत ही फसवणूक झालेली आहे, एकंदरीत विषय काय हा?
माझं नाव रामचंद्र विठ्ठल भोसले, राहणार तरडोली, पोस्ट मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. माझ्याकडे मी ऊस तोडणी यंत्र आहे. ऊस तोडणी यंत्र मी दोन हजार वीस एकवीस साली घेतलेलं आहे. आम्हाला सरकारचं अनुदान चाळीस टक्के मिळावं म्हणून आम्ही दोन हजार बावीस साली साखर संकुल पुणे शिवाजीनगर येथे अनुदान मिळण्यासाठी अर्ज केले होते. सर्व सा हा यंत्र सा यंत्र हार्वेस्टर मालक लोकांनी निवेदन दिल्यानंतर तिथल्या साहेबांनी, त्यावेळेला साखर आयुक्त शेखर गायकवाड साहेब होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही मुंबईला ह्याच्यावर चर्चा करायला जा, माझ्या अखत्यारीतला हा विषय नाही. म्हणून आम्ही कृषी मंत्र्याबरोबर दोन हजार बावीस साली तेवीस साली चर्चा केली. चर्चा केल्यानंतर आम्हाला यंत्र धनंजय मुंडे, त्यावेळेला कृषी मंत्री धनंजय मुंडे होते आणि आम्हाला अनुदान मिळावं यासाठी त्यांच्याबरोबर सह्याद्री अतिथीगृहावर मिटिंग झाली.
कृषीमंत्री कोण होते ते?
त्या मिटिंगमध्ये धनंजय मुंडे, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी असणारी सर्व कागदपत्रं म्हणजे मशीनची खरेदी, मशीनचे बँकेचं कर्ज, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, इतर जे काही वस्तू आहेत त्या सर्व कारखान्याचे शिफारसपत्र सर्व दिल्यानंतर तुम्ही वाल्मीक कराड यांची गाठ घ्या, वाल्मीक कराडकर ही सगळी कागदपत्रं द्या आणि ते सांगतील त्या पद्धतीने ते का त्यांची पूर्तता करा. आणि नंतर त्या मुंबईच्या अतिथीगृहावर मिटिंग झाल्यानंतर पुन्हा वाल्मीक कराडबरोबर आमच्या संघटनेची मिटिंग झाली. वाल्मीक कराडने सांगितलं की प्रत्येकी आठ लाख रुपये एका फाईलबरोबर द्या, मग तुम्हाला आम्ही चाळीस टक्के अनुदान मिळवून देतो. असं सांगितल्यानंतर आमच्यातील काही लोकांनी, ऐंशी पंच्याऐंशी लोकांनी पनवेलमध्ये त्यांना आठ आठ लाख रुपयाची पूर्तता केली. राहिलेल्या लोकांनी परळीमध्ये जाऊन अनुसया लॉजवर चार फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी राहिलेल्या लोकांनी अनुसया लॉजवर प्रत्येकी आठ लाख रुपयाप्रमाणे पैसे दिले.
कोणाला दिले?
परळी परळीमध्ये वाल्मीक कराड यांना दिले. धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरून वाल्मीक कराड यांना आठ आठ लाख रुपये दिले. ज्या वेळेला त्यानंतर मार्च महिन्यात हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये झालं, त्याच्या अगोदरची केस अशी आहे, केंद्र शासनाने या अनु यंत्रासाठी तीनशे नव्वद कोटी रुपये मंजूर केलेले होते. त्या सगळ्या कर्ज अनुदान मंजूर केल्यामुळं आम्ही आम्हाला पुन्हा चाळीस टक्के अनुदान मिळेल ह्या भावनेपोटी धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरून वाल्मीक कराड यांना परळीमध्ये प्रत्येकी आठ लाखाप्रमाणे एकशे चाळीस लोकांची पूर्तता करून त्यांना पैसे दिले होते. हिवाळी अधिवेशनात आमचं यंत हार्वेस्टर मशीनसाठी अनुदान देण्याचे कुठेही उल्लेख दिसला नाही. त्यानंतर आम्ही त्यांना आमच्या कामाचं काय असं विचारलं असता प्रत्येक वेळी वाल्मीक कराड यांनी देवाच्या खोट्या शपथा घेऊन पुढल्या महिन्यात होईल, पुढल्या पंधरा दिवसात होईल असे करत करत बरेच दिवस ढकलले. पण आमचं अनुदानही मंजूर झालं नाही आणि आमचं पैसे मागितले तर पैसेही दिले नाहीत. त्यानंतर आम्ही लोकसभेच्या इलेक्शनच्या काळात बीडमध्ये कृषीमंत्री धनंजय मुंडे यांची प्रचाराची सभा होती, पंकजाताई मुंडे उमेदवार असणाऱ्या उमेदवाराच्या. त्यावेळेला आम्ही सर्वांनी मिळून त्यांना वेळ मागितला. त्यांनी सांगितलं पाच मिनटं वेळ देतो. वेळ आम्हाला एका हॉटेलमध्ये बोलवून घेतलं. ते स्वतः मात्र चौथ्या मजल्यावर बसून राहिले आणि आम्हाला सगळ्यांना खालच्या फ्लोअरवर बसवलं. आणि ध धनंजय मुंडे यांनी वाल्मीक कराड यांना फोन करून सांगितलं की हे सगळी लोकं आलेले आहेत, ह्यांचं काय ते व्यवस्थित उत्तर दे, मला परत परत काय असं करायला लावू नको. आणि नंतर वाल्मीक कराड आले. वाल्मीक कराडबरोबर दोन पोलीस संरक्षणात होते, त्यांच्या बॉडीगार्ड, त्यांच्याबरोबर तिथलेच पाच सहा गुंड लोकं आले. आमच्या संघटनेतील जितू पालवे, नामदेव सानप, तोडकर, दळवी, मारकड यांना मारण्याचा प्रयत्न केला. प जितू पालव्याला मारल्यानंतर मी स्वतः पुढं होऊन थोडंसं मिटवण्याचा प्रयत्न केला आणि मिटवून म्हणलं आपल्याला पैसे थोडंसं थांबा, मारामारी करण्यापेक्षा पैसे, आपला जीव महत्त्वाचा आहे, पैसे महत्त्वाचे नाहीत. आणि नंतर मग आम्ही थांबलो. त्यानंतर त्यानंतर जितू पालव्यांना स कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यानंतर जितू पालवे म्हणायचा तुम्हाला पैसे पाहिजेत का तुमचा जीव प्यारा आहे. ह्या भीतीपोटी आम्ही त्यांना पैसे तीन तीन वेळा मागितले तरी पैसे दिले नाहीत. आणि ह्या तक्रारी आम्ही दिल्यानंतर आमच्या आमच्या बारामती लोकसभा मतदारसंघातील खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आम्हाला फो बोलवून घेतल्यानंतर आम्ही आमची व्यथा त्यांच्या पुढे मांडली आणि त्यांनी एस पी साहेबांना फोन करून सांगितलं की तुम्ही यांची चौकशी करा, ह्यांना न्याय कसा मिळेल असं पहा, असं आमचे सुप्रियाताई सुळेंनी सांगितलं.
तुम्ही तुम्ही पोलीस स्टेशनला काय अर्ज तक्रार काय दिली का ते एकशे चाळीस पैकी काय किंवा बारामती तालुक्यातल्या काय लोक आहेत?
हा, नाही नाही दिले. जितू पालवे यांनी सांगितलं होतं की तुम्हाला जीव प्यारा का पैसे प्यारा, मग आम्ही जीव प्यारा.
ते जितू पालवे कोण आहेत?
जितू पालवे हा तिथलाच एक मेजर आहे, मिलिटरीमॅन, रिटायर मिलिटरीमॅन माणूस आहे आणि वाल्मिक कराडचाच पाहुणा आहे.
रक्कम कशी दिली होती तुम्ही?
आठ आठ लाख पाचशे पाचशे रुपये पाचशे पाचशे रुपयाच्या नोटा घेऊन दिले,
रोख दिली होती का? रोख दिली होती.
रोख स्वरूपात एकशे चाळीस.
रोख दिले होते, रोख स्वरूपात एकशे चाळीस लोकांना.
मित्रांनो, आपण पाहिलं की वाल्मीक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या संदर्भात या शेतकऱ्याने आपली कैफियत मांडलेली आहे. वाल्मीक कराड यांना त्यांच्यावर केलेल्या अन्यायाबाबत त्यांनी आज बारामतीमध्ये माध्यमांसमोर वाचा फोडलेली आहे. खरं तर एकूणच हे जे प्रकरण आहे ते राज्यभरात नव्हे तर देशभरात गाजते.
परळीमधील जी दहशत आहे ती दहशत मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळं तक्रार करण्यासाठी कोणी येत नाही. आणि आता मात्र वाल्मीक कराड यांना अटक केल्यानंतर बारामतीमधून काही शेतकरी या तक्रारीसाठी पुढे येतात. वाल्मीक कराडांची दहशत परळीतच नाही तर ती बारामती आणि राज्यभरात पसरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वाल्मीक कराडांच्या या काळ्या कृत्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्या कराड यांना पाठीशी घालणाऱ्या धनंजय मुंडेंच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या प्रकरणाकडं गांभीर्यानं का पाहत नाहीत याबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांनी किती गांभीर्यानं घ्यायला हवं? याच सर्व प्रकरणाला गांभीर्यानं न घेतल्यामुळं आणखी काय अशी प्रकरणं पुढं घडतील काय, किंवा हे प्रकरण एकंदरीतच कशा प्रकारे तुम्ही या प्रकरणाकडे पाहता, याबाबतचे तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि या प्रकरणासंदर्भातील अधिक अपडेट आता आम्ही तुमच्याबरोबर सतत घेऊन येणार आहोत आणि त्यामुळे आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.